मैत्री म्हटलं तर दंगामस्ती असतेच, परंतु याच मस्तीतून मित्रांनी तुमच्यावर जीवघेणा हल्ला केला तर? अशीच एक घटना मुंबईत घडली आहे. मुंबईच्या कुर्ला परिसरात घडलेल्या या घटनेने मैत्रीच्या नात्यावर काळीमा फासला आहे. वाढदिवसाचा केक कापत असताना एका तरुणाला त्याच्याच मित्रांनी आग लावल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. विशेष म्हणजे ही संपूर्ण घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली. या प्रकरणात पाच आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे, तर जखमी झालेल्या तरुणावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मिळालेल्या माहितीनुसार मुंबईतील कुर्ला पश्चिम येथील कोहिनूर सिटी बिल्डिंगमध्ये राहणारा अबुल रहमान याने सोमवारी रात्री बारा वाजताच्या सुमारास आपला एकविसावा वाढदिवस साजरा केला. अबुल रहमानच्या भावाच्या म्हणण्यानुसार पंचवीस नोव्हेंबर रोजी रात्री बारा वाजताच्या सुमारास पाच मित्रांनी अबुलला वाढदिवस साजरा करण्यासाठी खाली बोलावले. ते त्यांच्यासोबत केकही घेऊन आले होते. मात्र जेव्हा अबुल खाली आला आणि केक कापत होता तेव्हा त्याचे पाच मित्र अयाज मलिक, अशरफ मलिक, कासिम चौधरी, हुजैफा खान आणि शरीफ शेख यांनी त्याच्यावर अंडी आणि दगड फेकले. त्यानंतर त्यांनी स्कूटरवर बाटलीत ज्वलनशील पदार्थ आणला आणि अबुलवर फेकून त्याला आग लागली. सोसायटीमध्ये बसवलेल्या सीसीटीव्हीमध्ये आगीनंतर अबुलने कपडे काढून कसा जीव वाचवला हे दाखवलंय, परंतु या प्रक्रियेत तो भाजला. जखमी अबुल रहमानला जवळच्या शहरातील रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून तो उपचार घेत आहे. पीडिताच्या तक्रारीवरून पोलिसांनी भारतीय दंड संहितेच्या कलम तीन पाच आणि एकशे दहा अंतर्गत तात्काळ गुन्हा दाखल केला. पीडितेच्या तक्रारीवरून पोलिसांनी मंगळवारी संध्याकाळी अबुलच्या पाच आरोपी मित्रांना अटक केली आणि त्यांना संबंधित न्यायालयात हजर केले. न्यायालयाने पाचही आरोपींना एकोणतीस नोव्हेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. आरोपीने अबुलवर फेकलेला ज्वलनशील पदार्थ पेट्रोल होता का याचा तपास पोलीस करतायत. शिवाय हा गुन्हा कटाचा भाग म्हणून करण्यात आला होता का याचा देखील पोलीस तपास करतायत.